नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एन टी एकडनं एक महत्त्वाची अपडेट काल आलेली आहे, म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या वेबसाईटवर एक महत्त्वाची अपडेट्स दोन हजार चोवीससाठीचे जे ॲस्पिरंट मुलं आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे. C U E T दोन हजार चोवीसचे फॉर्म रिलीज त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी डेट्स त्यांनी दिलेले आहेत. कालपासून ते रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत. C U E T NEET ॲस्पिरंटसाठी गरजेची आहे का याविषयी आपण डिटेल एक्सप्लेनेशन आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर सेंट्रल लेवलला होणारी ही C U E T exam नेमकी आहे काय, त्याद्वारे कोणकोणत्या कोर्सेसला विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेता येऊ शकतात याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी C U E T दोन हजार चोवीस देणं गरजेचं आहे का, त्यांच्यासाठी ती किती महत्त्वाची आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीस NEET U G counselling paid counselling प्रक्रिया श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत आम्ही चालू केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिला गेलेला आहे, त्यावर कॉल किंवा मॅसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे C U E T दोन हजार चोवीस registration is compulsory for NEET aspirant, म्हणजे जे विद्यार्थी नीट दोन हजार चोवीससाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एन टी एमार्फत आत्ता रजिस्ट्रेशन सुरू झालेली जी प्रोसेस आहे C U E T दोन हजार चोवीस ही देणं गरजेचं आहे का, C U E T exam NEET ॲस्पिरंटसाठी महत्त्वाची आहे का, याविषयी आपण आता पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण तीन भागामध्ये पाहणार आहोत. पहिला आहे what is C U E T, नेमकं C U E T दोन हजार चोवीस ही एक्झाम नेमकी आहे काय. दुसरी, नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही गरजेची आहे का, हा दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. आणि तिसरा आहे डेडलाईन्स, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे असणार आहेत, किती तारीख त्याची शेवटची आहे, याविषयी डिटेल आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया what is C U E T. C U E T दोन हजार चोवीस C U E T exam नेमकी आहे काय. सी यू ई टीचं लॉंग फॉर्म आहे common university entrance test. Common university entrance test याच्यामध्ये यू जी कोर्सेसला ॲडमिशन होतात. या एंट्रन्स परीक्षेद्वारे याचा रिझल्ट आल्यानंतर सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत, भारत सरकारच्या ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत किंवा देशभरातल्या ज्या सेंट्रल युनिव्हर्सिटी आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कोर्सेसला, अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसला या एक्झामच्या माध्यमातून ॲडमिशन त्या ठिकाणी होत असतात. तर ही exam Maharashtra C E T सेलची जी स C E T exam असते, पी सी बी ग्रुपची किंवा पी सी एम ग्रुपची, म्हणजे बायोलॉजी ग्रुपची किंवा मॅथमॅटिक्स ग्रुपची किंवा बोथ ग्रुपची, जशी महाराष्ट्र शासनाची सी ई टी एक्झाम आहे बी फार्मच्या ॲडमिशनसाठी किंवा ॲग्रिकल्चरच्या ॲडमिशनसाठी किंवा आता बी एस सी नर्सिंगच्या ॲडमिशनसाठी महाराष्ट्र शासनाची जशी C E T exam Maharashtra लेवलवर आहे, तशीच केंद्र शासनाची ही परीक्षा आहे C U E T common university entrance test, तशाच प्रकारची ही परीक्षा आहे. याच्यामध्ये सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत देशभरातल्या त्याचे ॲडमिशन या एक्झामच्या रिझल्टद्वारे होत असतात. पहिले काय व्हायचं की प्रत्येक युनिव्हर्सिटीच्या प्रत्येक कोर्ससाठी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या एक्झाम त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीमार्फत द्याव्या लागायच्या, परंतु आता एक सेंट्रल एक्झाम त्या ठिकाणी देशपातळीवर राबवली जाते. वेगवेगळ्या नामांकित सेंट्रल युनिव्हर्सिटीचे, ज्या भारत सरकारच्या युनिव्हर्सिटीज आहेत आणि देशभरात नावाजलेल्या युनिव्हर्सिटीज आहेत, त्या युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या कोर्सेससाठी ॲडमिशन घेण्यासाठी विद्यार्थ्यांना ही एक एंट्रान्स एक्झाम भारत सरकार सेंट्रल लेवलवर आता राबवत आहे. त्याच एक्झामला आपण C U E T exam असं म्हणतो. तर याच्यामध्ये सेंट्रल युनिव्हर्सिटी कोणकोणत्या आहेत, टोटल आपण जर बघितलं तर याच्यामध्ये ज्या युनिव्हर्सिटी आहेत समाविष्ट त्याच्यामध्ये देशभरातल्या सगळ्या टॉप युनिव्हर्सिटीची नावे तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील. पहिलं आहे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर आसाम university, Banaras Hindu university, Jawaharlal Nehru Nehru university Delhi, Manipur university, याच्याच व्यतिरिक्त आणखी शेहेचाळीस युनिव्हर्सिटी टोटल त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारच्या सेंट्रल युनिव्हर्सिटीचे जे काही ॲडमिशन आहेत ते या एक्झामच्याद्वारे होत असतात. आणि ही जी काही युनिव्हर्सिटीची लिस्ट आहे, सी यू ई टीचे जेव्हा लिंक आहे त्याच्या ठिकाणी इन्फॉर्मेशन ब्रोशर दिलेलं आहे आणि पार्टिसिपेटिंग युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी दिलेले आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी देशभरातल्या कोणकोणत्या युनिव्हर्सिटीचे ॲडमिशन त्या यू जी कोर्सेसमध्ये सी यू ई टी दोन हजार चोवीस या एक्झामच्या अंतर्गत होणार आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी पाहू शकतात. आता याच्यामध्ये कोणकोणत्या कोर्सेसचे ॲडमिशन विशेषतः होतात ते आपण पाहूयात. बी एस सी कोर्सेस जेवढे आहेत तेवढ्या बी एस सी कोर्सेसला सी यू ई टी दोन हजार चोवीस सेंट्रल युनिव्हर्सिटीचे ॲडमिशन सी यू ई टी दोन हजार चोवीसच्या माध्यमातून होणार आहेत. त्याचबरोबर बी एस सी ॲग्री करायचं असेल तर विद्यार्थ्यांसाठी हे एक चांगली संधी आहे. देशपातळीवर नामांकित युनिव्हर्सिटीमध्ये, शासनाच्या युनिव्हर्सिटीमध्ये, केंद्र सरकारच्या युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना बी एस सी ॲग्री करण्याची संधीसुद्धा या एक्झामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर बी एस डब्ल्यू म्हणजे bachelor of social works, M S W, त्याचबरोबर बी फार्म, त्याचबरोबर B S C B Ed, त्याचबरोबर वेगवेगळे लँग्वेज कोर्सेस याच्या अंडर येतात. त्याचबरोबर नाट्यशास्त्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक चांगली संधी आहे. याच्यामध्ये बी फार्म जर बघितलं, महाराष्ट्र शासनाची जशी सी ई टी एक्झाम आहे महाराष्ट्र स्टेट लेवलची, बी फार्मच्या ॲडमिशनसाठी महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट बी फार्म कॉलेजेसमध्ये करण्यासाठी जसं महाराष्ट्र शासन C E T exam conduct करतं, तसंच केंद्र सरकार आपली एक सी ई टी त्यांची आपण म्हणू शकतो सेंट्रल युनिव्हर्सिटी जे काही एक्झाम आहे, एंट्रन्स एक्झाम, ती कंडक्ट करत आहे. त्याचे रजिस्ट्रेशन सध्या सुरू झालेले आहेत. आता आपण पाहूयात की याची गरज आहे का, म्हणजे नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी याची गरज आहे का. तर आपण पाहूयात कोणत्या विद्यार्थ्यांना ही आवश्यक आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना आवश्यक नाही. तर बघूयात कोणत्या विद्यार्थ्यांना ही गरजेची नाही आहे C U E T exam, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक नाही. ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट फक्त हेल्थ सायन्स कोर्सेस आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्स, त्याचबरोबर वेटरनरी, हे कोर्सेस ज्या विद्यार्थ्यांचे टार्गेट आहेत, म्हणजे हेल्थ सायन्स कोर्सेस अंडर येणारे जेवढे कोर्सेस आहेत एवढेच विद्यार्थ्यांचं टार्गेट असेल. याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी B S C, B S C agri, B S W, B Pharm, B S C B Ed, language courses, नाट्यशास्त्र यासारखे अंडर ग्रॅज्युएट दुसरे कोर्सेस आहे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना इंटरेस्ट नसेल, फक्त त्यांचं टार्गेट हेल्थ सायन्स कोर्सेस असेल एम बी बी एसपासून ते बी एस सी नर्सिंग वेटरनरीपर्यंत, तर अशा विद्यार्थ्यांना ही जी काही C U E T exam आहे ही देण्याची आवश्यकता नाही. त्यांचे ॲडमिशन हे फक्त नीट दोन हजार चोवीसच्या बेसिसवरच होणार आहेत. त्यामुळं असे विद्यार्थी ज्यांचं टार्गेट, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, फिजिओथेरपीसह अन्य हेल्थ सायन्स थेरपी कोर्सेस, त्याचबरोबर बी एस सी नर्सिंग आणि वेटरनरी आहे, अशा विद्यार्थ्यांना सी यू ई टी एक्झामची तितकी आवश्यकता त्या ठिकाणी नाही. परंतु सी यू ई टी एक्झामची आवश्यकता कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे? ज्या विद्यार्थ्यांचा प्लान बी म्हणजेच हेल्थ सायन्स कोर्सेसला जर आपला नंबर नाही लागला तर त्यांचा प्लान बी बी एस सी करण्याचा आहे, त्याचबरोबर बी एस सी ॲग्री करण्याचा आहे, त्याचबरोबर बी फार्म करण्याचा आहे. अशा विद्यार्थ्यांनी याच्याकडे थोडंसं पॉझिटिव्हली पाहायला हरकत नाही. ही सेंट्रल लेवलची एक्झाम आहे. सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगले courses, U G under graduate courses त्या ठिकाणी करायला मिळणार आहेत. महाराष्ट्रातले जे काही यू जीचे ॲडमिशन आहेत, बी फार्म असतील, बी एस सी ॲग्री असेल, बी फ त्याच्यानंतर B S C B Ed असेल, हे महाराष्ट्रातले जे ॲडमिशन आहेत ते महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस पर पुरते मर्यादित आहेत. परंतु तुम्हाला एखाद्या सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये, एखाद्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जे देश पातळीवर नावाजलेल्या युनिव्हर्सिटी आहेत त्या ठिकाणी हे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस करायचं असेल तर तुम्ही ही C U E T exam जी आहे त्याला पॉझिटिव्हली पाहू शकता. तर कोणासाठी गरजेचं आहे? ज्या विद्यार्थ्यांचा प्लान बी हे बॅचलर कोर्सेस आहेत, म्हणजे other than health science courses व्यतिरिक्त बॅचलर कोर्सेसचा विद्यार्थी विचार करत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट बी फार्म आहे, ॲग्रिकल्चरसुद्धा आहे, बी एस सी इंटरेस्टेड विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर सेंट्रल लेवलला जर ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी ही एक्झाम अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात की डेडलाईन, रजिस्ट्रेशनची डेडलाईन कशा प्रकारच्या आहेत. रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे सत्तावीस फेब्रुवारीला, सव्वीस मार्च ही लास्ट डेट आहे. त्याचबरोबर ह्या एक्झामचे सेंटर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे विद्यार्थी फॉर्म भरत असताना ज्यावेळेस सेंट्रलचं ऑप्श सेंटर एक्झाम सेंटरचे ऑप्शन त्या ठिकाणी देत असतो त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील बरेचसे शहरं त्याच्यामध्ये समावेश आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी सी यू ई टी दोन हजार चोवीसचा विचार करत असेल तर त्यांच्यासाठी सेंटरसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचबरोबर ही एक्झाम कम्प्युटर बेस असणार आहे, ऑब्लिक एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं पेन पेपर मोडवर द्यायचे आहे तर दोन्ही ऑप्शन विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. विद्यार्थी दोन्हीपैकी एक ऑप्शन त्या ठिकाणी निवडू शकतो. पुन्हा एकदा रिपीट करतोय की जे ॲडमिशन हेल्थ सायन्स कोर्सेसचे जे ॲडमिशन आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं target M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, फिजिओथेरपीसह अन्य therapy course, veterinary, B S C nursing हे आहेत. हे जे ॲडमिशन आहेत हे neet U G दोन हजार चोवीसच्या बेसिसवरच होणार आहेत. फक्त बी एस सी नर्सिंग जे आहे महाराष्ट्र राज्यापुरतं जर आपण बोलायचं झालं तर महाराष्ट्राने एक वेगळी सी ई टी त्या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या सी ई टीचा फॉर्म भरण्याची आजची शेवटची मुदत आहे. महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगसाठी वेगळी सी ई टी होते. तर हे कोर्सेस ज्यांचे टार्गेट आहेत हेल्थ सायन्स कोर्सेस, त्यांना सी यू ई टी दोन हजार चोवीस एक्झाम देण्याची तितकी आवश्यकता नाही, कारण ते ॲडमिशन कम्प्लिटली नीट you जीच्या बेसिसवरच होणार आहेत. परंतु आवश्यकता कोणाला आहे, ज्या विद्यार्थ्यांचं हे हेल्थ सायन्स कोर्सेस हा पण प्लान आहे आणि प्लान बी म्हणून ते फार्मसीसाठी इंटरेस्टेड आहेत, ॲग्रिकल्चरसाठी इंटरेस्टेड आहेत, त्याचबरोबर अदर बी एस सी जे कोर्सेस आहेत U G under graduate courses त्याच्यासाठी इंटरेस्टेड आहेत, त्याचबरोबर M S W B S W करायचं आहे, त्याचबरोबर लँग्वेज कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं आहे, नाट्यशास्त्रामध्ये करिअर करायचं असे वेगवेगळे U G under graduate courses आहेत, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना करिअर करण्याचा प्लान बी असेल तर असे विद्यार्थी आणि त्यांना सेंट्रल लेवलच्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, महाराष्ट्राव्यतिरिक्त ते विद्यार्थी विचार करत असतील तर अशा विद्यार्थ्यांनी सी यू ई टी दोन हजार चोवीसचं रजिस्ट्रेशन आणि एक्झाम द्यायला काही हरकत नाही. या एक्झामच्या मार्क्सच्या बेसिसवर तुम्हाला अत्यंत चांगले सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये अगदी कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन होऊ शकतात. युनिव्हर्सिटीचे जर नावं वाचले तर आपल्याला लक्षात येईल किती महत्त्वाच्या युनिव्हर्सिटी याच्यामध्ये देशभरातल्या आहेत. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आहे, आसाम युनिव्हर्सिटी आहे, नावाजलेली जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी दिल्ली या ठिकाणी त्याच्या ॲडमिशन या सी यू ई टीच्या अंडर होत असतात. तर एक जे विद्यार्थी प्लान बी ठेवून चालू आहेत अन्य अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही सी ई टी आहे. नीट यू जीचं रजिस्ट्रेशन केलेले विद्यार्थी ज्यांचं टार्गेट हेल्थ सायन्स कोर्सेस आहे, एम बी बी एसपासून ते फिज वेटरनरीपर्यंत, अशा विद्यार्थ्यांना ही एक्झाम तितकी महत्त्वाची नाही. परंतु जे प्लान बी ठेवून आहेत, other B S C courses करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत, बी फार्म करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत, ॲग्रिकल्चर करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी त्या ठिकाणी असू शकते. तर हे होतं विद्यार्थी मित्रांनो सी यू ई टी दोन हजार चोवीस विषयीचं डिटेल एक्सप्लेनेशन. ह्या एक्झामविषयीचं जे काही डिटेल इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे, माहिती पुस्तिका आहे, ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याच्यामध्ये कोणकोणत्या युनिव्हर्सिटी आहेत, त्याचबरोबर कोणकोणत्या युनिव्हर्सिटीला कोणकोणत्या कोर्सेससाठी सी यू ई टी दोन हजार चोवीस मार्फत ॲडमिशन होणार आहेत त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं एक ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या वेबसाईटवर येणारी माहिती विद्यार्थ्यांना एकाच प्लॅटफॉर्मवर मिळणार आहे. डाउनलोड केलं नसेल तर आजच आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर नीट यू जी दोन हजार चोवीसच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर आणि ॲड्रेस दिलेला आहे, त्यावर क्लिक करून किंवा त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून किंवा कॉल करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयीसुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. जे विद्यार्थी आणि पालक आमच्या चॅनलवर नवीन असतील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.